नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला आणि अद्वैत गाडीतून नैनाला शोधण्यासाठी आलेले असतात. तर तेवढ्यात दिनकर कलाच्या मोबाईलवर कॉल करतो आणि विचारतो की अगं कला, नैनाचे काही कळले का? तेव्हा कला म्हणते की नाही बाबा, तिला शोधण्यासाठीच आम्ही निघालोत. अद्वैत आणि मी सोबतच आहे, परंतु आत्ताच नैनाताईचा आणि माझा फोन झाला, ती कुठे आहे ते ठिकाण आम्हाला कळले, लगेच तिकडेच निघालो. तेव्हा दिनकर घाबरतो आणि अगं पण नैनी, तर कला म्हणते की बाबा, नैनाताई पळून नाही गेली, ती कुठल्या तरी अडचणीत आहे, मग मी नैनाताईला घेऊनच परत घरी येते, तुम्ही काळजी करू नका, आईची काळजी घ्या, असे बोलून कला फोन ठेवते. तर इकडे नैना ही दरवाजा खूप वाजवत असते आणि जोरजोराने ओरडत प्लीज हेल्प करा, बाहेर कोणी आहे का, माझा आवाज ऐकू येतो का, म्हणून खूप आरडाओरडा करू लागते. तर इकडे राहुल रूममध्ये येतो. नैना खरे तुला तर लग्न करण्याची खूप हौस होतो असे खुशून बोलत तो ड्रायव्हरला फोन करतो आणि ड्रायव्हरला विचारतो की काय खबर. तर ड्रायव्हर म्हणतो मॅडमला मी अशा जागी अडकून ठेवले की जेथे कोणी पोहोचू शकत नाही, तुम्ही फक्त माझे तेवढे पैशांचं बघा. तेव्हा राहुल खुश होऊन म्हणतो की राहुलचे जर काम एकशे एक टक्का झाले तर एकशे एक टक्काच राहुल त्याचे पैसे देतो आणि फोन ठेवतो. तर तेवढ्यात रोहिणी ही रूममध्ये येत असते आणि राहुलचा दरवाजा वाजवते. राहुलला म्हणते की राहुल मी आहे, दरवाजा उघड. तेव्हा राहुल दरवाजा उघडतो तर रोहिणी आतमध्ये येते. राहुल पुन्हा दार लावून घेतो. तेव्हा राहुल खुश होऊन रोहिणीला सांगतो की काम झाले, तिला इकडे येण्यासाठी कोणताही चान्स नाही, ती इकडे पोहोचू शकत नाही, तोपर्यंत इकडे आपण लग्न कॅन्सल करून टाकू. तर ते ऐकून रोहिणी तर खुश होते आणि राहुलच्या हातामध्ये हात देत वेल डन असे बोलते. त्यानंतर इकडे अंजू संगीताला म्हणते की सरबत घ्या, तुम्हाला थोडेसे बरं वाटेल. संगीता म्हणते की मी हात जोडते, आता खरंच मला काही नको. तेव्हा आबासुद्धा संगीताला म्हणतात की कलाची आई असे करून कसे चालेल, सरबत घ्या थोडं थोडं तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा संगीता म्हणते की नाही आबाजी, जोपर्यंत माझी नैना माझ्या डोळ्यासमोर येत नाही मी अन्नाला आणि पाण्याला शिवणार नाही. रजनीसुद्धा संगीताला आग्रह करते. तर तेवढ्यात रोहिणी तेथे येते आणि वा वा, खरंच तर खूप छान चालले सर्व, अजून काही असेल तर यांना ऑफर करा. आणि फक्त दोनदाच मुलगी लग्नातून पळून गेली आणि ते सरबत अंजूला ती आतमध्ये ठेवायला सांगते. रोहिणी आबांसमोर म्हणू लागते की तुम्ही यांचा विचार करतात का, परंतु यांचा विचार करण्यापेक्षा एका हरवल्या गेलेल्या आईचा विचार करा. आणि डॅडा मला असे वाटते की तुम्ही या घरातील मोठे आहात, मग हे लग्न कॅन्सल झाले हे तुम्ही सर्वांना सांगून टाका. आणि रोहिणी गुरुजींना हात जोडते, तुम्ही आता येऊ शकता कारण हे लग्न नाही होऊ शकत. तर संगीता लगेच उठते आणि गुरुजींना हात जोडून थांबण्यासाठी सांगते आणि रोहिणीला म्हणते की आत्याबाई मी तुमच्या समोर हात जोडते, पाया पडते, पण प्लीज हे लग्न मोडू नका. मी अंबाबाईची शपथ घेऊन सांगते की नैना पळून नाही गेली, कला गेली ना तिला शोधण्यासाठी, मी नक्की तिला शोधून आणेल. म्हणून संगीता खूप रडत विनवण्या करू लागते. तेव्हा रोहिणी रागाने म्हणते की काय करणार आपण, तिचा फोनसुद्धा लागत नाही. तेव्हा दिनकरसुद्धा आबांजी समोर हात जोडतो. कला नैनीला शोधण्यासाठी गेली, काही झाले तरी कला नैनाला शोधून आणेल. थोडा वेळ आपण थांबूयात. तर आबा उठतात. मला दिनकररावांचे म्हणणे पटते आणि ते सर्वांना थोडा वेळ थांबूयात असे सांगतात आणि अजून थोडा वेळ वाट बघूयात. रोहिणीला मात्र टेन्शन येते की ही कला कशाला तिकडे गेली असेल, ती जर नैनाला घेऊन आली तर हे लग्न शेवटी करावेच लागेल आणि रोहिणी आता तुलाच काहीतरी करावे लागेल, कम डाऊन असे मनाशी म्हणत ती लगेच रागाने आतमध्ये निघून जाते. तर इकडे अद्वैत कलाला विचारतो, हा एरिया खूप डिफिकल्ट आहे, प्रत्येक सेंटरमध्ये आपण तिला शोधू शकत नाही. कला म्हणते की मला नैनाताईचा आवाजसुद्धा फोनवर व्यवस्थित आला नाही. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की अगं तू पुन्हा तिला फोन ट्राय कर. तेव्हा कला फोन लावते तर पुन्हा नैनाचा फोन लागत नसतो. त्यानंतर इकडे रोहिणी घड्याळ घेऊन येते आणि तेथे सर्वांसमोर ठेवते आणि पंचेचाळीस मिनिटं म्हणजे पाऊण तास. या घड्याळामध्ये मी पंचेचाळीस मिनिटाचा अलाराम लावला. ज्या क्षणी पंचेचाळीस मिनिटांचा अलार्म वाजेल तेव्हा हे लग्न मोडले म्हणून समजायचे. ते ऐकून संगीता आणि दिनकरला तर आणखीन धक्का बसतो. रोहिणी म्हणते की मिसेस खरे, मी तुम्हाला शेवटची संधी देते, तुम्हाला आणि तुमच्या मुलींना. या पंचेचाळीस मिनिटामध्ये तुमची नैना जर नाही आली, तिच्या त्या दोन बहिणी तिला घेऊन नाही आल्या तर मग मात्र हे लग्न मोडले म्हणून समजायचे. आणि यानंतर सुद्धा ती आली तर हे लग्न मी नाही होऊन देणार, म्हणजे तुमचा आणि माझा संबंध तर कायमचा संपलाच. आणखी एक गोष्ट की मी माझ्या फोनमध्ये दर दहा मिनिटाचा रिमाइंडर लावते, म्हणजे वेळ संपत आली हे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर इकडे नैना जोरजोराने दरवाजा वाजवते आणि माझे नाव नैना खरे आहे, येथे गोडाऊनमध्ये मला कोणीतरी बंद करून ठेवले, माझे लग्न आहे, प्लीज मला यातून बाहेर काढा म्हणून नैना खूप रडत दरवाजा वाजू लागते. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला त्या ठिकाणी येऊन पोहोचतात. तर कला खाली उतरते आणि जोरजोराने नैनाताई नैनाताई असा आवाज देऊ लागते. तर अद्वैत म्हणतो की खरंच तुझी बहीण खूप विचित्र आहे, कधी काय करेल ते सांगता येत नाही. तर कला म्हणते की अरे मला कळते की तू तिच्यावर रागवला, परंतु यावेळेस मात्र तिने हे सर्व मुद्दाम नाही केलेले. ज्या परिस्थितीत तिने आपल्याला फोन केला आणि आपण तिला तिकडे शोधतोय, ती नक्की कुठल्या तरी अडचणीत असणार. यावेळी तिच्या मनासारखे लग्न होते म्हणून ती पळून नाही गेली. आणि तेवढ्यात कलाच्या मोबाईलवर दिनकरचा कॉल येतो. तर कला कॉल घेते. तर दिनकर विचारतो की अगं कला कुठे आहेस तू, सापडली का नाही ना? सर्वांच्या जीवाला अगदी घोर लागला. तर कला म्हणते की नाही बाबा, अजून ती नाही सापडली. आणि तेव्हा लगेच रोहिणी म्हणते की आता पाऊण तासातील दहा मिनिटं संपले, तुमच्याकडे फक्त पस्तीस मिनिट उरले, तोपर्यंत नैना जर नाही आली तर? तेव्हा दिनकर रडतच कलाला फोनवर म्हणतो की तू नैनाला शोधण्याच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेव की अर्ध्या तासाच्या आतमध्ये तू जर नैनाला घेऊन नाही आली तर खूप मोठे विपरीत होईल. तेव्हा कला म्हणते की आओ बाबा रडू नका आणि काय झाले याचा काय अर्थ मी समजायचा. दिनकर म्हणतो की स अगं कला, आपल्याकडे वेळ नाही, काही झाले तरी अर्ध्या तासाच्या आतमध्ये तू तिला इकडे घेऊन ये, हरलेल्या बापाची तुला एक विनंती आहे. म्हणून दिनकर खूप रडू लागतो. तर कला म्हणते की बाबा मी तुम्हाला कधीच हरून देणार नाही आणि हे बघा आम्ही नैनाताईला शोधतोयच, नैनाताई सापडल्याशिवाय मी घरी येणार नाहीच. आणि बाय करून कला फोन ठेवते. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की झाले का तुझे बोलून? माझे बोलणं पूर्ण होण्या अगोदरच तू त्यांचा फोन घेतला, त्यानंतर घ्यायचा ना तू त्यांचे बोलणे पूर्ण झाल्यानंतर. कला म्हणते की तू आत्ता यावेळी सुद्धा येथे माझ्याबरोबर भांडणार का? धन्य आहे तुझी, कुठल्या गोष्टीवरून भांडण कसे उकरून काढायचे हे तुझ्याकडून शिकून घ्यावे. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, आता टोमणे मारू नको, एकतर समोरच्यांशी कसे बोलायचे हे तर मॅनर्स तुला नाहीच, परंतु दुसऱ्याला अक्कल कशी शिकवायची यात मात्र तू पहिल्या नंबरला आहे. कला म्हणते की बरं बाबा तू म्हणशील ते खरे, आणि एकतर बाबांनी मला फोनवर सांगितले की अर्ध्या तासाच्या आतमध्ये तुम्ही नैनाताईला घेऊन या, पाच मिनिट तर तुझ्याशी भांडणातच गेली. तर अद्वैत म्हणतो की सुरुवात कुणी केली? तर कला म्हणते की मी केली का? हा युगो तुझा मध्ये येतो म्हणून मला जे काही सांगायचे असते ते तुझ्यापर्यंत पोहोचतच नाही. म्हणून पुन्हा दोघे गाडीमध्ये बसतात आणि परत नैनाला शोधायला निघतात. त्यानंतर इकडे संगीता ही दिनकरला विचारते की कला काय म्हटली, सापडली का नैना? तेव्हा दिनकर मात्र खाली मान घालतो. तर राहुल आणि रोहिणी मात्र खूप खुश होत असतात. त्यानंतर इकडे नैना खूप रडत असते, विचार करते की तो माणूस कोण होता आणि त्याने मला असे कोंडून का ठेवले असेल. त्यानंतर इकडे पुन्हा दहा मिनिट होतात. तर रोहिणी विचारते की मिसेस खरे, अहो वीस मिनिटं झाले, कुठे तुमची नैना? तेव्हा संगीता पुन्हा रोहिणीसमोर हात जोडते आणि उभी राहते. तर रोहिणी म्हणते की नाही, बसा खाली, अजून रडायची गरज नाही, कारण तुमच्याकडे अजून पंचवीस मिनिट आहेत आणि त्या पंचवीस मिनिटामध्ये तुमची मुलगी नाही आली तर विषय संपलाच. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला नैना जेथे असते त्या ठिकाणी येऊन पोहोचतात आणि समोर ती गाडी अद्वैतला दिसते. अद्वैत म्हणतो की ही तर आपलीच कार आहे, मग ड्रायव्हर कुठे? मला कळत नाही की गाडी अशा ठिकाणी उभी करून तो कुठे गेला असेल. तेव्हा कला म्हणते की अरे आपण नैनाताईला शोधूयात चल. म्हणून ते दोघे नैनाला शोधू लागतात. तर इकडे रोहिणी परत ही संगीताला म्हणते की आता तुमच्याकडे फक्त प सतरा मिनिट उरली आणि या सतरा मिनिटात तुमची मुलगी नाही आली तर हे लग्न मोडले असे समजा. त्यानंतर इकडे कला ही नैनाताई नैनाताई असा आवाज करत पुढे येत असते आणि काजलला फोन करते आणि काजल तू कुठे आहे असे विचारते. तर काजल म्हणते की जस्ट मी तुमच्या घराच्या बाहेर आले, नैनाताईला खूप शोधले परंतु ती मला कुठेही सापडलेली नाही आणि तुम्ही कुठे आहात, तुम्हाला काही सापडले का? तेव्हा कला सुद्धा नाही म्हणते. तेव्हा कला काजलला म्हणते की गुंड्या तू तेथेच थांब आणि आईबाबांना सांग की नैनाताई सापडल्याशिवाय मी घरी नाही येणार, तू आईबाबांची काळजी घे, त्यांना सांभाळ. तेव्हा काजल म्हणते की तायडे तू काळजी करू नको, मी आहे आईबाबांसोबत. कला म्हणते की अगं तू आईबाबांना सांभाळशील, परंतु आबांची सुद्धा काळजी घे, त्यांना खरंच या सर्वांचा खूप धक्का बसला असेल आणि ते खूप खचले असतील. गुंड्या आबांना काही होता कामा नये. तर अद्वैत कलाचे ते प्रेमाचे बोलणे बघून कलाकडेच बघत असतो. तेव्हा काजल म्हणते की तायडे मी जाते तिकडे, तू नको टेन्शन घेऊ. तर कला म्हणते की हो मी निघतेच आणि तुला जर इकडे काही कळले तर मी तुला फोन करून हे सर्व कळवते. त्यानंतर इकडे नैना आतमध्ये विचार करत असते की माझ्या लग्नाचा मुहूर्तसुद्धा आता टळून गेला असेल आणि तो राहुल हा चान्स बघून लग्नसुद्धा मोडेलच, म्हणून आता मला असे बसून नाही चालणार. म्हणून नैना उठते आणि जोरजोराने दरवाजा पुन्हा वाजू लागते आणि मोठमोठ्याने ओरडून कोणी आहे का, आहे का, वाचवण्यासाठी या, असा आवाज देऊ लागते. त्यानंतर इकडे रोहिणी ही मिसेस खरे म्हणजे संगीताला म्हणते की आता फक्त पंधरा मिनटं उरलीत. तेवढ्यात आबा लगेच देवी आईला म्हणतात की देवी आई हे सर्व काय वाढून ठेवले ग तू माझ्या ताटामध्ये, नेमकं तुझ्या मनामध्ये काय चालले? इतकी वर्ष मी तुझी मनोभावे सेवा केली, आज या म्हाताऱ्या आबा चांदेकराची इब्रत तुझ्या हातामध्ये आहे. म्हणून देवी आईला हात जोडून आबा खूप रडू लागतात. आम्हाला यातून वाचव असे बोलता बोलता आबांना जोराचा ठसका लागतात. तर लगेच सर्वजण धावतच आबाजवळ येतात. काजल धावतच जाते आणि आबांना पाणी देते. काजलचे ते प्रेम बघून सोहम मात्र अगदी खुश होऊन काजलकडे बघत असतो. त्यानंतर इकडे कला आणि अद्वैत नैनाला शोधत असतात. तर अद्वैत म्हणतो की मला नाही वाटत की तुझी बहीण इकडे असेल, तू तिला परत फोन ट्राय कर. तर कला लगेच फोन ट्राय करते आणि तेवढ्यात तो योगायोगी फोन सुद्धा लागतो. तर नैना फोन बघून खूपच खुश होते आणि कला आणि अद्वैत हे गोडाऊनच्या समोर आलेले असतात आणि नैना हॅलो कला म्हणते तर फोन लगेच कट होतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं तू पुन्हा ट्राय कर. कला म्हणते की हे बघ मी फोन करते, तू ओरडू नकोस. तेव्हा कला फोन लावते तर त्या फोनचा आवाज तेथेच येतो. कला म्हणते की अरे नैनाताईच्या फोनचा आवाज येथे आतूनच येतो, म्हणून ते दरवाजाजवळ येतात. तर कला म्हणते की नैनाताई नक्की आतमध्ये आहे, म्हणून ती लगेच नैनाला आवाज देते. कला बाहेरून दरवाजा वाजू लागते, अगं नैनाताई मी आणि अद्वैत आलोय असे म्हणते. तर नैना सुद्धा म्हणते की कला अगं मी इकडे आतमध्ये आहे. नैना म्हणते की माझा आवाज तुला येतो का? तर कला म्हणते की हो नैनाताई आम्ही इकडेच आहोत, काहीतरी प्रयत्न करतो. म्हणून ती अद्वैतला म्हणते की अद्वैत काहीतरी प्रयत्न कर. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं बाहेरून तर कुलूप लावलेले आहे, तू येथेच थांब, मी काहीतरी करतो. तेव्हा कला ही नैनाला म्हणते की ताई तू टेन्शन घेऊ नको, आम्ही आलो. तर नैना खूप रडत म्हणते की कला प्लीज मला वाचव. तेव्हा कला म्हणते की हो ताई थोडीशी कळ काढ. तेव्हा अद्वैत ते कुलूप दगडाने तोडतो आणि ते दोघे आतमध्ये येतात. तर नैनाला बघून कलाला तर आनंदच होतो, परंतु नैनाला चक्कर येत असते आणि दोघी लगेच एकमेकांच्या मिठीत येतात. कला विचारते की अगं ताई तू ठीक तर आहेस ना, आणि ताई तू इथे कशी आलीस असे विचारते. राहुलने तर तुला घ्यायला गाडी पाठवली होती. तेव्हा नैना म्हणते की हो पाठवली होती आणि तो ड्रायव्हर मला वेगळ्याच दिशेने घेऊन आला, आणि रस्त्यामध्ये गाडी अचानक बंद पडली. गाडी बंद पडल्यानंतर तो मला म्हटला की तुम्ही येथे उन्हात थांबू नका, येथे जवळच गोडाऊन आहे, मी तुम्हाला तिकडे सोडतो, येथे सावलीत बसा आणि तुम्ही येथे बसा, मी तोपर्यंत मॅकॅनिकला घेऊन येतो. आणि इकडे आल्यानंतर त्याने मला बेशुद्ध केले आणि जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा खरंच मला खूप वाईट वाटले. तर ते ऐकून अद्वैत आणि कलाला तर धक्काच बसतो. कला म्हणते की ताई तुला काही झाले तर नाही ना, खरंच देवीची कृपा म्हणायची म्हणून कलाच्या जीवात जीव येतो. तर अद्वैत म्हणतो की तुझ्याकडे फोन होता, मग तू फोन का केला नाही? तेव्हा नैना म्हणते की मी सतत फोन करण्याचा प्रयत्न करत होते, खूप प्रयत्न केले, त्यानंतर मला थोडीशी रेंज मिळाली, मग मी राहुलला फोन करण्याचा प्रयत्न केला परंतु त्याचा फोन तर स्विच ऑफ आला आणि मग शेवटी मी कलाला फोन केला आणि कला तुझ्याशी बोलताना सुद्धा मधूनच रेंज गेली आणि तुझ्याशी सुद्धा माझे बोलणे पूर्ण झाले नाही. तर अद्वैत चिडतो, खरंच हा राहुल किती मूर्ख आहे, कसला ड्रायव्हर त्याने पाठवला, त्या ड्रायव्हरला तर आता मी सोडणार नाही. तर कला म्हणते की आत्ता ही बोलण्याची वेळ नाही, तुझ्या आणि राहुलचे लग्न होणे आता खूप महत्त्वाचे आहे. तेव्हा नैना म्हणते की कला आमच्या लग्नाचा मुहूर्त टळून तर नाही ना गेला. तेव्हा कला ही अद्वैतकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये राहुल आणि नैनाचे शेवटी शुभमंगल सावधान होतेच. सर्वजण खुश होऊन त्यांच्या अंगावर अक्षदा टाकत असतात. रोहिणी मात्र राहुलकडे रागाने बघत असते. तेव्हा आबा खुश होऊन त्या दोघांना सर्वांच्या पाया पडून आशीर्वाद घेण्यासाठी सांगतात. तेव्हा संगीता भरभरून आशीर्वाद देते की बाळा सुखाने संसार कर. तेव्हा आबा म्हणतात की तुम्हाला मी सर्वांच्या पाया पडा असे सांगितले. तर नैना म्हणते की आम्ही सर्वांचे तर आशीर्वाद घेतलेच. तर आबा म्हणतात अद्वैत आणि कलाचे आशीर्वाद तुम्ही नाही घेतले. नैना आणि राहुल एकमेकांकडे बघत असतात. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.